BULDHANA शहराला आता दररोज होणार पाणी पुरवठा, आमदार संजय गायकवाड. आमदार गायकवाड यांनी केले येळगाव धरणावर सपत्नीक जलपूजन. बुलढाणा शहरातील नागरिकांना आता दीपावलीपर्यंत दररोज पाणी पुरवठा केला जाईल. पाण्याचे योग्य नियोजन लवकरच केले जाईल. कोणालाही पाणी टंचाईच्या झळा बसणार नाहीत, अशी ग्वाही आमदार संजय गायकवाड यांनी दिली. ते येळगाव धरण येथे जलपूजन विधीनंतर बोलत होते. काल येळगाव धरण ओव्हरफ्लो झाल्याने बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांनी रविवारी दुपारी येळगाव धरणावर सपत्नीक जलपूजन केले. यावेळी माजी नगराध्यक्षा पूजा गायकवाड, नगरपालिकेचे मुख्याधिकारी गणेश पांडे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष ओमसिंग राजपूत, नगरसेवक मंडळी आदी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आज या ठिकाणी माननीय आमदार महोदयांच्या हस्ते दरवर्षीप्रमाणे जलपूजन या ठिकाणी पार पडलेलं आहे. शंभर टक्के धरण भरलेलं आहे. यासोबतच खडकपूर्णावरून आपली जी पाईपलाईन सुरू आहे ती येणाऱ्या सहा महिन्यात कंप्लीट होणार आहे. म्हणजे चोवीस तास पाणी, तेही पाणी प्लस हेही पाणी, अशा दोन प्रकारे कधीच दुष्काळाचा सामना या या ठिकाणी बुलढाणेकरांना करावा लागणार नाही, अशी व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. सर्वांना खूप शुभेच्छा, धन्यवाद.
बुलढाणा शहर आणि लगतच्या खेड्याची तहान भागवणार आहे बुलढाण्याचे येळगाव धरण. परवाच्या रात्रीच्या पावसाने जवळपास शंभर टक्के या ठिकाणी भरून ओव्हरफ्लो झालेले आहे. खूप मनस्वी आनंद वाटतो की मागच्या वर्षी ऐंशी टक्के धरण भरलेलं असताना असं वाटलं की मोठा दुष्काळ सामोरं जावं लागेल, पण तशी काही वेळ आली नाही. आणि गेल्या पाच सात वर्षापासून हे धरण आटलं सुद्धा नाही. दरवर्षी चांगल्या प्रकारे धरण भरून आलं. यावर्षी धरण श्रावणामध्ये भरलं, काळ्या पाण्यामध्ये भरलं आणि म्हणून पाणी स्वच्छ देखील या ठिकाणचं आहे. गाळ काढल्याचा परिणामही स्टोरेज स्टोरेज कॅपॅसिटीवर त्या झालेला आहे. आणि म्हणून मी ईश्वराचे खूप खूप आभार मानतो की येळगाव डॅम भरला आणि जवळपास सगळेच डॅम आता भरून आलेले आहेत आणि बुलढाणेकरांची तहान आता ही कायमची या ठिकाणी भागणार आहे. येणाऱ्या काळात आपण यापेक्षा दुपटीचं धरण हे डोंगरखंडा येथे निर्माण करत आहोत. त्याच्यामुळे भविष्यात पन्नास शंभर वर्ष तरी पाण्याचा काही प्रश्न आपल्याला राहणार नाही अशी व्यवस्था देखील होत आहे. आणि दिवाळीपर्यंत आम्ही हे पाणी लोकांना चोवीस तास देण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत आणि याच पाण्याच्या भरोश्यावर चोवीस तास पाणी देऊन हे पाणी बॅलन्स राहील, म्हणजे स्टोअर राहील अशी देखील व्यवस्था या ठिकाणची आहे. मी पुन्हा नगरपालिकेच्या वतीने, माझ्या विधानसभेच्या वतीने बुलढाणेकरांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि